नमो बुद्धाय, जय भीम मंडळी. तर मी वर्षा अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे बघा, समीरचा आहे आज वाढदिवस, म्हणजे 16 ऑगस्टला समीरचा वाढदिवस असतो. आणि मी त्याला मस्त अशी तयार करत आहे, कारण त्याचं फोटोशूट करायचं आहे. म्हणजे घरातल्या घरातच बरं, आपल्या मोबाईलनीच फोटो काढायचे होते. तर मग तोंड असं खूप तेलकट दिसतं ना, म्हणून मग थोडंसं मी तयार करत होती. आणि छान असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि त्याला हा ड्रेस आणलेला होता बड्डेला, म्हणजे आणलेला आहे. आणि हे मुकुट पण हे ना माझ्या मोठ्या मुलाने घेतलेला आहे त्याच्यासाठी. आणि बघा किती खुश आहे तो, कारण आमची पूर्ण फॅमिली होती या बड्डेला. दरवेळेस कसं आम्ही 5 लोकच असतो आणि यावेळेस माझ्या दोघी बहिणी, भाऊ, माझे आई वडील, माझी आजी, म्हणजे सर्व फॅमिली आमची एकत्र झालेली होती. त्याच्यामुळं एकत्र झालेली आहे, त्याच्यामुळं तो आहे ना खूप खुश आहे त्याच्या बड्डेला. आणि ही बघा, ही माझी लहानी बहीण आहे, म्हणजे छोटी बहीण आहे, जी ताट काढत आहे ती. तर इथे बघा, ताट काढत आहे ती. आणि त्याच्यानंतर इकडून जो आहे ना तो छोटा मुलगा, तो माझ्या मधल्या बहिणीचा मुलगा आहे. तर बघा, समीरला हा केक पण आणलेला होता आणि खूप छान आहे केक पण, एवढी टेस्ट भारी होती ना, खूप छान. तर अगोदरचे ना, म्हणजे अगोदरचे पण मी बड्डे म्हणजे हमेशा बड्डे करते, पण ड्रेस आणते आणि केक आणते, फुगे बिगे आणून ते केक कट करायचं, बस असंच करायचं. तर यावेळेस आहे ना पूर्ण सामान आणलं, म्हणजे मी डेकोरेशनचं सामान वगैरे सर्व आणलं. आणि हा बघा हर्षू आहे आणि हा मुकुट आणलेला होता माझ्या मोठ्या मुलाने. तर कसा आहे मुकुट ते पण सांगा. आणि हे बघा, ह्या दोन मुली माझ्या लहान्या बहिणीच्या आहेत. तर छान असा बड्डे पार पडलेला आहे. तुम्हाला कसा वाटतो व्हिडिओ ते नक्की सांगा कमेंट करून. आणि तुम्हाला काय वाटलं काय नाही, तुमचं मत नक्की मांडत जा कमेंटमध्ये. कारण का तुम्ही जर काय म्हणजे असं तुमचं मत मांडलं तर मला समजेल का कसं व्हिडिओ तुम्हाला आवडतात कसे नाही असं. तर इथे बघा, छान आता डेकोरेशनची तयारी चालू आहे. तर इथे ना माझ्या भावाने आणलेला होता 12चा नंबरच्या मेणबत्त्या आणि मी म्हणत होती 11च्या आणायला पाहिजे होते, कारण त्याचा 11वं संपून आता 12वं लागेल. तर तो म्हणे नाही 12चं लावावं लागतं. मी म्हटलं नाही 11चं. तर असं आमचं चालू होतं. तर शेवटी मी नाहीच लावलं, ते एकचा आकडा होता ना तोच लावला. तर तुम्ही सांगा कमेंट करून कोणता लावायला पाहिजे ते, मला तर काही कळालं नाही.
माय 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 माझ्या घरात गोळा आला थांब.
नाही.
हां.
नाही, इकडून व्हायला लागलं नाही.
चला पटापट आवरा.
शानी की निगाह मुझे कुछ ठीक नहीं लग रही.
शानी की निगाह थोड़ी अलग है, केक केक की तरफ से देखने
माझी बहीण आहे, माझ्या बहिणीच्या मुलाचा बर्थडे.
त्या काढून घ्यायचा अगोदर, मग इथे आवाज जोडायचा.
भाईचा बर्थडे वाले बारा. हर्षाबाई कसा नाचा लागला.
चला चला ना. एक, दोन, तीन, चार, पाच. म्हातारी इथं भाकर बांधून चालली.
पाणी पाणी करून त्या.
ते कोणाला पाणी?
काय खरं नाही म्हणते वर्षी मटण खाऊ घातलं पण मिरची संग भाकर खाऊ घातली का त्या?
नाही तर काय.
बाय, बुवान भाकर द्यायला लागली का? ठुली असती तर तुम्ही खात नव्हती का? त्या म्हाताऱ्याला ते झिडका बांधून तिनं.
खाते, खायासाठी ठेवली तिनं.
म्हण म्हण ना.
आवडते ते लवकर. मी तर
बिचारा तू कसं पाहायला लागला, दीदीला लावायला लागला.
ते हर्षा लावा रे कोणी बिचारा आचू.
तुला होता?
नाही, ते म्हणते ते लाव, ते म्हणते तांदूळ लाव तांदूळ.
चल.
चला रे, चला रे, चलो रे.
भाईचा बर्थडे वाले बारा. हे खाली दाबून जाते का रे बाबा, हात ठेवला तर.
चालल्या शिरी.
खोटे येतं का?
चला ना, अरे चला ना, अरे चला ना, चला ना, अरे चला ना.
शिवरचे.
अरे चला ना, अरे चला ना. उठो, चल उठ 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 उठ.
पहिले मोठ्याचा बर्थडे वाजले. फुगा बिगा फोडशील काय?
शाने शाने शाने, फुगा मत तोडा हा.
हर्षे की और शानी की नजर मुझे ठीक नहीं लग रही.
टोप घ्यायचा ती काढून.
ए बाबा, टोप, ए टोप सस्ता नाही, तुम्ही 110 रुपयाचा आणला मी आज.
बर्थडे साठीच वापरायचे, सगळ्यासाठी येते. असं फक्त जपून ठेवायचा. लय महागाच आहे, 110 रुपयाचा आहे.
हर्षा सगळे तांदूळ टाकले ना. ए हर्षाला बी द्या गं, हर्षा
मोडून.
त्याला नाही पाहिजे.
तो आता नाही पाहिजे त्याला.
राहिले कशाने तिथं यायला लावायचं ना. हो ना, सारा चेहरा रंगवा लागली माय.
म्हण ना.
झाला, मामानं काढला फुगा, बसा तसेच.
अरे हर्षानं काढला.
तुमच्या भीतीचा कलर झाला काय जास्त दिवस नाही राहत.
बाबू लचा.
ते म्हणजे
दिवस राहील तेवढे दिवस.
नाही, निघतच नाही, कारण कलर जर फिट जर असता तर निघलं नसतं.
जाऊ दे, माकडे एवढे सर फुगे.
बाबा कर जोड्या ठेवली.
नाही खात.
कसं करता, घरी येता करायला इथं?
घरी इथं कुठं?
ए मास्तर.
चला.
सांडवलं पाणी.
तुम्हाला राहत जरा.
नाही बाबा, मी तर तिकडूनच चाललो होतो.
मजा लागली.
बाबा, इकडं केक कापणं चालू आणि तुम्ही तिथं जेवायला चांगलं वाटतं.
शालो काही.
कशाला कसं?
म्हणून सगळ्यांना सांगा जेवायचं.
चल बस, चलो का, चल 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 चल.
शालो कदा.
हा शाबास हर्षू, शाबास, मस्त मस्त, चल द्या, आलो आलो.
टनन टनन टनन.
या आता आदित्यला बोलावं लागत होतं रे बर्थडे. आदित्यला बोलावं लागत होतं.
ये म्हणते ना.
बोला ना.
या लाव ना माई, उताळ झाला ना उताळ.
झालं का? संपलं? सोड सोड, संपलं जात आता आयुष्य.
आजच्यावर आहे रे बाबा, इकडे बाजूली आहे. उगीचा बिगीचा पाडशील बाबा अंगावरती, कपडे बिपडे जळतील.
होय कधी?
दीदी, मम्मी, अरे बाबा पडशील रे बाबा.
मामाला उठून येते, दादाला उठून. मी नाही ओवाळत.
होय ना.
मी नाही ओवाळत मम्मी, काही मी काही लहान लेकरू आहे ना अजून.
होय ना, ओवाळ ना.
ते पहिल्यांदा का पाठव रे बाबा.
कर बंद बाई. बंद केलं बाई.
हो. गिफ्ट घेऊन या. एक गिफ्ट घेऊन या रे, ज्यांनी ज्यांनी आणले त्यांना.
अरे समीर, चाल पहिले केक कापा पहिले ते. हर्षू, आचू.
Return gift.
Sameer, return gift राहिले ना काही?
नसते.
आहे ना म्हणा पुलाव मग.
आहे ना.
बर्थडेच्या बाबतीत घ्या आठवण म्हणून.
काय?
दीदीचं मुलगा.
नाही बाईला.
काय ना आठवण आहे ना.
हो ना, आठवण नाही काढ.
अगं ये ये ये.
हे झालं सरक, शाबास, वा मा वा. शालो का सरक ना शालो अक्कावर.
ए चला, happy birthday to you.
ए थांब, ए थांब थांब ए दीदी.
ए बा, त्या मायला लावून बा.
अरे पण तसं नाही रे.
काढ ना व्हिडिओ.
ए बाई, तांदूळ नको. लावा दे, कोणी दिले.
सगळ्या कोणालाच नाही पकडू लावलं.
दीदी काढ ना. माझ्या डोक्यावर पदर नाही ना. काय नाही.
माझ्याकडे चाकी. मी तुझं काढतो, मी तुझं काढतो.
ए समीर कपडे शानू चिंबी चिमी.
मी लावू का तुला?
ए बोल नको बा. अरे तू सांग रे तिला.
बाबा आता खातो.
हर्षू कोण आहे? हर्षू, हर्षू कोण आहे?
दिले दिले ते.
ए म्हणा, हॅपी बर्थडे टू you.
थांबा ना रे.
म्हणा.
म्हातारी म्हणतात, पोरं कसं कसं म्हणतो
ए, पहिले मम्मीचा म्हण.
तू इकडं तोंडावर फिर, तिकडं लगेच बाहेर फिर. थांब, थांब. खाय ना ते. फक्त असं राहिलं तरी दे इकडे ते.
थांब.
किती खातस?
बस झालं, बस.
समीर घाले तोंडाला बघ.
बस झालं. ते काय आले?
काढले पाहिजे मोठे.
चाल आता मम्मी दे, आता मध्ये चालू दे.
अरे
मग मामा चालतात त्या अगोदर.
अरे बस ना, ए बस ना.
ब्रेड नाही तेवढा ह्याच्यात.
चला चला चला.
मामा या.
चला.
मला चारा लागत असते अगोदर.
आधी त्याच्या पप्पाला चारा लावायचं होतं ना.
पप्पा चारत नाही तर. Mummy sir, mummy sir, mummy sir. दोन नंबर दोन नंबर.
तिथं होते ना.
आधी मम्मी पप्पाचा मान राहते.
1 2 3 स्टार्ट.
अरे चला ना.